भारतीय जनता पार्टीचा अरे एकच वादा, अरे एकच वादा, राणा दादा अंगार है, राणा दादा अंगार है.
प्रभाग क्रमांक वीस अ मध्ये आक्षेप घेण्यात आला होता. नेमकी त्या आक्षेपावरती काय प्रतिक्रिया झालेली आहे आणि आतमध्ये याच्यावरती काय निर्णय झालेला आहे?
मुळात आक्षेप जो घेण्यात आलेला होता तो चुकीचा आहे असा आत्ता आम्ही युक्तिवाद केलेला आहे विलास लोंढे यांच्या वतीने. मुळात इलिगल कन्स्ट्रक्शन, नामनिर्देशन पत्राबरोबर जोडलेली कागदपत्र हा जर विचार केला तर नामनिर्देशन पत्राबरोबर जोडलेली कागदपत्र हे कायदेशीर आहे. नामनिर्देशन पत्राबरोबर फक्त राज्य निवडणूक निर्णय निवडणूक आयोगाच्या दिशादर्शित केलेल्या तत्वाप्रमाणे फक्त चारच कागद जोडायचे. तुमचं शपथपत्र, त्याच्यानंतर तुमचं अपत्याचं घोषणापत्र वगैरे तर त्या शपथपत्रातच येत आहे, बेबाकी प्रमाणपत्र आणि त्याच्यानंतर जास्तीत जास्त त्याच्याबरोबर ती अपेक्षित केलेला त्यांचा कागद जो आहे तो जात प्रमाणपत्र आणि डिपॉझिटची पावती. त्यांचं जे आर्ग्युमेंट होतं ते कसं चुकीचं आहे आता आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यापुढे पाठव सांगितलेलं आहे. त्याचबरोबर इलिगल कन्स्ट्रक्शन, इलिगल कन्स्ट्रक्शनच्या अनुषंगानं कुठलीही अपात्रता सेक्शन सोळामध्ये त्या ठिकाणी नमूद केलेली नाही, त्याच्यामुळे सेक्शन सोळानुसार हे नामनिर्देशन पत्र नामंजूर करता येत नाही. सेक्शन पंधरा असेल, सेक्शन सोळा असेल, विलास लोंढे पूर्णतः सक्षमपणे त्या ठिकाणी क्वालिफाय करतात, म्हणूनच त्यांना निवडणुकीचा फॉर्म भरता येतो. अशा पद्धतीचा आम्ही ठाम आर्ग्युमेंट त्यांच्यापुढे केलेला आहे. आपण निर्णयाची वाट पाहतो.